Hello, welcome back to the channel आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत ड्रीम्स ऑफ हॅपी लाईफमध्ये. आज मी बनवते आहे पालक आणि सोयाबीन आणि पनीरचा पुलाव. सो मी तुम्ही बघितलं असेल की मी पालक गरम पाण्यामध्ये उकळवून घेतलेली आहे, त्याची प्युरी करायची आहे आणि इथे मी बाकीची बेसिक प्रिपरेशन केलेली आहे. पालक उकळायला ठेवली होती. सो अद्रक लसूणची प्युरी केलेली आहे. सोयाबीन गरम पाण्यामध्ये मीठ टाकून भिजत ठेवलं होतं थोडा वेळ आणि त्याच्यानंतर पनीरचे कापही करून घेतलेले आहेत. सो मी कुकरमध्ये आता काय केलं आहे, एक मोठा कांदा जो असतो तो रफली चॉप करून घेतला आहे, म्हणजे असं काही नाही खूप बारीक किंवा कसं. तर तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि तो थोडा मीठ घालून परतवून घ्यायचा, थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत, म्हणजे तो थोडासा शिजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर आता ते थोडासा व्यवस्थित परतवून घ्यायचा. आणि हा पुलाव ना अगदी जे लोक पालक किंवा सोयाबीन खायला नाही म्हणतात त्यांच्यासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि एक टोमॅटो पण मी रफली चॉप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता कांदा परतून झाला आहे म्हणून आता टोमॅटो टाकला आहे. ह्या पुलावमध्ये ना भरपूर व्हेजिटेबल्स असतात, म्हणजे टोमॅटो, पालक, पनीर, सोयाबीन भरपूर आहे. आणि जे लोक व्हेजिटेबल्स खायला, म्हणजे कोणी कोणी लोक पालक पण नाही खात, कोणी सोयाबीन नाही खात. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटा पण टाकू शकतो, पण अगदीच खूपच व्हेजिटेबल्स होतील, त्याच्यामुळे मी बटाटा स्किप केलेला आहे आणि त्याच्याऐवजी मी पनीर टाकलेलं आहे. सो आता ह्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण अद्रक लसूण कधी पण मी जेव्हा प्युरी करते ना तर त्याच्यामध्ये काय करते, कोथिंबिरीच्या काड्या असतात ना थोड्या जाडसर, त्या मी टाकते आणि मग प्युरी बनवते. तर त्याचं ना स्मेल पण खूप छान येतो आणि टेस्टला पण खूप छान असतं. म्हणजे अगदी मी कधी जर लसूण पण नुसता आपण जेव्हा टेचून टाकतो ना तर ते त्याच्यामध्ये पण मी थोडीशी कोथिंबीर किंवा कोथिंबीरीच्या काड्या जे पण अवेलेबल असेल ते मी असं टेचून टाकते. छान त्याला एक फ्लेवर येतो आणि मला आवडतं तसं. म्हणजे कोथिंबीर माझा इतका <laughs> आवडती वस्तू आहे ना की मला खूप आवडते. म्हणजे मी तेलातही जेव्हा आपण मसाला फ्राय करतो त्याच्यामध्येही कोथिंबीर घालते आणि वरूनही घालते. सो असं आहे की ह्या पुलावमध्ये ना जेव्हा आपण पालकची प्युरी बनवतो ना तर तेव्हा त्याच्यामध्ये ना तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, थोडंसं लसूण, अद्रक हे हां एवढं टाकून तुम्ही प्युरी बनवू शकता. म्हणजे पालक ब्लांच झाला गरम पाण्यात हे झालं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि त्याची प्युरी करून घ्यायची. म्हणजे ह्या पुलावला ना ग्रीन कलर येईल. बट मी आज लाल तिखट टाकते आहे. हिरवी मिरची मी थोडं अवॉइड करते, मी खात नाही हिरवी मिरची. सो आता ह्याच्यामध्ये आपण बेसिक मसाले टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये बाकीचं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर ते तुम्ही टाकू शकता. ॲक्च्युली ना हे धने जिऱ्याची पूड टाकते आहे मी. आणि आता थोडंसं ते छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बिर्याणी मसाला बिर्याणी करताना ना म्हणजे पुलाव करताना मी थोडंसं हे पण टाकते दहीमध्ये जो सोयाबीन आहे ते मॅरिनेट करून ठेवू शकता तुम्ही, पनीर आणि सोयाबीन. पण ॲक्च्युली माझी मम्मी जी आहे हे दही खात नाही, दह्याचा दुधापासून बनलेला कुठलाच पदार्थ खात नाही. सो जेव्हा पण मम्मी असेल तेव्हा मला खूप गोष्टी अवॉइड कराव्या लागतात. सो बघितलं असेल तुम्ही, मी सोयाबीन घातलं, त्याच्यानंतर पनीर घातलं आहे आणि आता ही पालकची प्युरी पण मिक्स करून घेतलेली आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. बेसिकली एक एक जीव व्यवस्थित झालं की आपलं आपण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये राईस मिक्स करू शकतो. आणि तुम्ही बघू शकाल की हे व्यवस्थित छान ग्रीन कलर दिसतोय. फक्त एक होतं की लाल तिखट घातलं आहे त्याच्यामुळे कसं की त्याचा थोडासा कलर चेंज होईल. आता हा जो राईस आहे तो मी मिक्स करून घेते आहे. त्याच्यानंतर ते मिश्रण सगळं एकजीव करून घेते आहे. जेव्हा आपण हिरवी मिरचीचं करतो त्याचा अगदी ग्रीनिश कलर येतो पुलावचा. बट जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी अवॉइड करते ग्रीन चिली, हिरवी मिरची, त्याच्यामुळे मी लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं बिर्याणी मसाला पण घातला आहे त्याच्यासोबत. सो खूप मस्त चव येते. आणि आता ह्यामध्ये तुम्हाला जसं जसा म्हणजे कोणाला अगदी पुलाव टाईप बिर्याणी टाईप लागतो फडफडीत, मी तसा खात नाही, त्याच्यामुळे मी अगदी बेतानी पाणी घातलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, तुमचा राईस रेडी आहे. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.